अध्यक्ष डिंबे धरंग्रस्त संघटना डिंबे कृती समितीच्या माध्यमातून गेले तीस पस्तीस वर्ष समाजाचं काम करण्यासाठी आदरणीय वळसे पाटील साहेबांच्या माध्यमातून आणि आमच्या कृती समितीच्या माध्यमातून आदिवासी धरणग्रस्त इतर धरणग्रस्तांचे प्रश्न सोडवण्याचं काम सातत्याने शासकीय प्रशासन याच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी करत आहोत परंतु आज मी तिला काही तथागथित संघटना तथागथित पुढारी ते सांगतात की धरग्रस्तांचं तीस चाळीस वर्षात कुठलंही काम झालेलं नाही परंतु माझा सवाल आहे त्यांना की आम्ही तीस ते चाळीस वर्षामध्ये मी स्वतः प्रकल्पग्रस्त आहे या संघटनेच्या माध्यमातून वा धरग्रस्तांचे प्रश्न मार्गी लावण्याच्या दृष्टिकोनातून आंदोलन करून बारा बारा दिवस येरोडा कारागृहामध्ये जे भोगून आलेलो मंडळी आहोत आम्ही आणि हे जे प्रश्न मागे लावत असताना डिंबे औरंग धरणामध्ये एकूण तेराशे चौपन्न प्र प्रकल्पग्रस्त खातेदार आहेत पन्नास भूमिन शेतमजूर आहेत आणि या थीस मदे जो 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 तीस वर्षाच्या कालावधीमध्ये जवळजवळ अकराशे एकोणतीस खातेदारांना जमीन वाटपाचं काम त्या ठिकाणी करण्यात आलेलं आहे आणि पन्नास भूमिन शेतमजुरांमधील दहा प्र दहा भूमी शेतमजुरांना जमिनीचं वाटप करण्यात आलेलं आहे त्यांचे अनेक भूखंड आहेत त्यांना राहण्यासाठी असे दहाशे एकोणनव्वद भूखंडाचे वाटप करण्यात आलेलं आहे जे उर्वरित राहिलेले जे प्रकल्पग्रस्त दोनशे पंचवीस त्या दोनशे पंचवीस प्रकल्पग्रस्तांचं पुढचा प्रश्न मार्गी लागावा कारण त्यांनी अद्यापर्यंत पासष्ट टक्के रक्कम भरलेली नव्हती हो त्यामुळे त्यांचं पुनरुच्चन पाठीमागे राहिलेलं होतं त्याचाही पाठपुरावा त्या ठिकाणी आमचा आदरणीय वळसे पाटील साहेबांच्या माध्यमातून दरम्रस्त कृती समितीच्या माध्यमातून त्या ठिकाणी आणि हे सगळं करत असताना ज्या दरंग्रस्तांसाठी जे केलेलं जे काम आहे ते अतिशय महत्वाचं आहे खर तर दरग्रस्त शेतकऱ्यांना नाग क्षेत्राच्या जमिनी वाटप करण्यात आलेल्या होत्या त्याच व्याजासहित ती रक्कम प्रकल्पग्रस्तांना भरावी लागली लाग असती ती कोटीच्या घरामध्ये आहे परंतु दोन हजार चार सालामध्ये आदरणीय वळसे पाटील साहेब ऊर्जा मंत्री असताना त्यांनी शासन दरबारी हा प्रश्न मार्ग लावून सर्व व्याजाचे कितीतरी कोटी रुपये माफ करण्यात आले त्याच पद्धतीने धरणाच्या आतमध्ये जी चार पाच गावं होती कुशिरे खुर्द कुशिरे बुद्रुक आणि बेंडारवाडी ही जी जलाशयाच्या जवळ पंच्याहत्तर मीटर अंतरावर होती त्यांचीही मागणी सातत्याने होती की आम्हाला घरांचं पेमेंट व्हावं तेही आम्ही दोन हजार नऊ सालामध्ये त्यांच्या घराचं पेमेंट एक कोटी रुपयाचं वाटप त्या ठिकाणी केलं अशा पद्धतीची अनेक कामं असतील ती कामं आम्ही कृती समितीच्या माध्यमातून साहेबांच्या माध्यमातून सरकारच्या माध्यमातून सोडवण्याचं काम केलं परंतु आता खऱ्या अर्थाने ज्या दोनशे पंचवीस लोकांना जी शेतक शेतकरी आहेत त्यांना जमीन वाटप करायचंय त्याला शासनाने पासष्ट टक्के रक्कमेची आठ लावलेली आहे ती आठ रद्द करण्याच्या दृष्टिकोनातून पाठपुरावाचं काम त्या ठिकाणी चालू जे त्या ठिकाणी आंबेगाव तालुक्यात सहा गावठाणं आणि नगर जिल्ह्यामध्ये चार गावठाण अशी दहा गावखाणं आहे त्या गावठाणच्या ग्रामपंचायतीचे सुद्धा नव्याने निर्माण करण्याचं सर्व तयारीनिशी सरकारकडे आम्ही त्याचे प्रस्ताव सादर केलेला आहे त्यातली एक आंबेगाव गावठांची ग्रामपंचायत मंजूर झालेली आहे बाकीच्या गडणच्या ग्रामपंचायतीच त्या ठिकाणी कामकाज चालू आहे त्याचप्रमाणे आणखी ज्या धर प्रकल्पग्रस्तांना जमिनी वाटप करण्यात आलेले आहे त्यांचे मोजरी होऊन त्याचे फाडले बरा व्हावा ही मागणी आमची सातत्याने प्रकल्प प्रकल्पग्रस्तांची त्या ठिकाणी राहिलेली आहे त्याचप्रमाणे प्रकल्पग्रस्तांना इंदिरावास योजनेचा लाभ मिळावा या दृष्टिकोनातून सुद्धा त्याचे प्रयत्न आमच्या त्या ठिकाणी चालू आहे आणि ते काम करण्याचे काम आमच्या सर्व धरणग्रस्त संघटनेच्या माध्यमातून या ठिकाणी चालू जे चा आहे त्याचप्रमाणे धरणग्रस्त प्रकल्पग्रस्तांना लाभ क्षेत्राच्या जमिनी वाटप केलेल्या होत्या त्या ठिकाणी अनेक ठिकाणी जमिनीला अडथळे तयार होत होते कोणाला जायला रस्ते नव्हते ते सुद्धा काम धरणग्रस्त कृती समितीच्या माध्यमातून आम्ही त्या ठिकाणी केलेलं आहे अशी अनेक आहेत कामं ती कृती समितीच्या माध्यमातून त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे आणि राहिलेली सुद्धा जी काही कामं आहेत तीही त्याचा पाठपुरावा शासन दरबारी आमचं चालू आहे आणि राहिलेल्या लोकांना न्याय कसा मिळेल या दृष्टिकोनातून आम्ही काम करत आहोत आणि अशा पद्धतीने जे तथाकथित काही जे संघटना पुढारी का तीस चाळीस वर्षामध्ये काहीच झालं नाही असं लोकांना भासवतात लोकांची दिशाभूल करतात आणि लोकांना भावनेमध्ये आणतात त्यांनी ते आणू नये असे आपल्या सर्व धरणग्रस्त मंडळींना विनंती करतो की जे आपलं आपण राहिलेलं काही काम आहे ते सुद्धा भविष्यामुळे आदरणीय वळसे पाटील साहेबांच्या माध्यमातून त्या ठिकाणी होईल आणि ते काम निश्चित आपण पुढे करू असं या ठिकाणी आपल्याला सर्वांना आव्हान करतो आणि कुणी आपण इतर लोकांच्या बुलदापांना बळी पडू नये अशी या ठिकाणी मी विनंती करतो जय हिंद जय भारत